जुई सई आपल्या गुणारूपानं शाळेतल्या आघाडीवर असायच्या. हुशार होत्या दोघी. शाळेला त्यांचा कोण अभिमान. आबा देसायानं तर सुरू केली होती शाळा. इमारत बांधली, चांगलं खेळाचं मैदान तयार केलं, उत्तम शिक्षक आणले, त्यांची राहायची सोय केली, भरपूर पगार दिला. कुणी त्या निमित्तानं शाळा सोडून जाऊ नये आणि मुलांचं नुकसान होऊ नये हाच विचार. थाटात गॅदरिंग व्हायचं चांगलं दोन दिवस. मुलांच्या कलागुणांना वाव मिळायचा. संस्कारक्षम असे विचार मांडणारा पाहुणा असायचा. दोन दिवस शाळेतलाच नाश्ता, शाळेचंच जेवण. पंचक्रोशीतील मुलं या शाळेत धाव घ्यायची. शाळा लहान पडायची. मुलांना परत पाठवावं लागे. आनंद मात्र शाळेत गेला आणि बुजरा लाजरा होऊन गेला. बरोबरच्या मुलांची संगत नको वाटायची. अलीकडे तर ती मुलंच त्याला टाळू पाहत होती. त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. आबांचा धाक होता, दरारा भीती होती म्हणून कुणी काही बोलत नव्हतं. पण एखादा व्रात्य मुलगा आनंदाची नक्कल करायचा. मुद्दाम बायकी आवाजात बोलायचा, मुरकत चालायचा, मान वळवायचा. पाहणारी मुलं ओठावर हात ठेवून हसायची. मिश्कील डोळे टक लावून पाहायचे. सई जुईच्या मैत्रिणी म्हणायच्या, असा कसा गं तुमचा भाऊ? असा म्हणजे? बायला वाटतो गं. तुमच्याहून मोठा, पण तुमच्यापुढे नाहीये. घाबरलेला चेपलेला वाटतो. वर्गात मागच्या बाकावर बसतो. अगं त्याच्या वर्गातली मुलं त्याला उगाचच त्रास देतात. त्याची नक्कल करतात, त्याचे कपडे ओढतात. अगं एकाने तर त्याच्या बाकावर खडूने एका बाईचं चित्र काढून ठेवलं. दोघी बहिणींना रडू कोसळलं. त्यांचा भाऊ त्यांना खूप आवडत होता. इतर भावांप्रमाणे त्यांची खोडी काढत नव्हता आणि त्यांना मारतही नव्हता. उलट त्यांच्याबरोबर त्यांचे कपडे खरेदी करण्यात त्याचा रस होता. त्यांनी नेलपेंट लावलं की मला पण लावा गं म्हणून हट्ट धरत होता. त्यांचे कपडे अंगावर घेऊन आरशात स्वतःला पाहत होता. त्यांचे दागिने घालून सुखावत होता. म्हाताऱ्या जनाक्काचं नेमकं लक्षात आलं. तिचं अनुभवी मन लक्कन हललं. श्वासच थांबला क्षणभर. अन्न पाणी घ्यावं वाटेना. शेवटी धीर करून जनाक्कानं म्हाताऱ्या आजीचे पाय धरत आपली शंका बोलून दाखवली. आजी बसल्या ठिकाणी जडशीळ झाली. चेहरा लाल होईतो नाक तोंड दाबून धरलं. म्हातारी आजी जीव द्यायला निघाली. पतवंडांचे हे चाळे आपल्या नजरेत कसे पडले नाहीत म्हणून डोकं आपटून घेऊ लागली. किती जन्माचा सूड उगवतेस रे भगवंता म्हणून तिने टाहो फोडला. आबा देसाईच्या कानावर आलं. तो उभ्या मनोऱ्यासारखा कोसळला. पाठीची कांब पार वाकून गेली. घराला अवकळा आली. स्मशान शांतता पसरली.